नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राळेगाव या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जातं ए के एच फोर लांब स्टेपल. बघा, तसेच पुढील बाजार समिती मारेगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती घाटंजी या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जात एल आर ए मध्यम स्टेपल. बघा शेतकरी मित्रांनो, तसेच पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस.